अग माझ्याकडे तू लक्ष दे.
अशी काय करती?
अग बाई माझा आवाज बसून गेला, मी आवाज शिकते ना.
किती शेकते, शेकून शेकून सारी खराब झाली ना.
ए अग काय बोलती?
आवाज दे.
आवाज बोल ना. देऊ का?
हा.
अगे आत्या.
जेवण केलं का नाही?
अगं मी देते मावशीबाईला आवाज.
दे पटक्यात.
मी माझ्याकडे लक्ष दे.
माझं तुझ्याचकडे लक्ष.
मी कसा आवाज देते तर.
हा. अशी काय करती?
अगं एवढ्या गर्दीमध्ये मावशीबाई कुठे बसेल असेल त्याला पाहते ग.
तू मावशीला नाही पाहत, मग तू या पिंट्यावर लाईन मारते.
तो काय पिंटे आहे का?
मग
चांगला टेम्पे आहे ना.
संटे आहे म्हणे.
तुला माहिती आहे ते माझं कोण आहे?
मला माहित नाही कोण आहे म्हणून.
तुला माहिती नाही?
नाही.
अगं माझा भाऊ आहे, भाऊ.
भाऊ म्हणताच की त्याचं तोंड तर बघ कसं उतरून गेलं.
देऊ का आवाज?
द्यावा.
अग बाई काय आमच्या सारखी आवाज द्या आणि त्यासारखी का तोंडात मारून घ्या.
मी आवाज देऊ?
अगं बाई तू आवाज दे.
आताच देऊ?
आता नको देऊ, तू घरी गेली ना तो आवाज दे.
चार वाजायला
जाय बाई जाय, दे आवाज.
देऊ? अगे आत्या!
काय ग पोरी?
अगे बाई mavshi बाई, अगं बाई दिवसाचे बारा वाजले, आतापर्यंत तू घरात काय करत होती बाई?
हा अगं बाई, माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी त्याचं दाबत होते.
काय
माझ्या नवऱ्याचं डोकं उठलं होतं, मी त्याचं डोकं दाबत होते.
असं बोल ना mavshi बाई.
हा
अगे अगं तुझा बाई काळा कृष्ण अगं किती अडवतो नडवतो, किती खोड्या करतो.
माग माझा कृष्ण इतका चांगला आहे ना, कोणाचीच काही खोडी करू शकणार नाही.
हा mavshi बाई तुला काय सांगावं बाई, अगं माझी सुद्धा खोडी केली बाई ते नाव.
काय केलं?
ए आत्या, अगं बाई मी माझ्याकडून चालले ते कुमारची घरी मटकी आणायला.
हा
मी त्या बाबाला सांगितलं, बाबा दहा सोडून वीस रुपये घ्या, पण मला चांगली गोल मटकी बनवून द्या.
मग
त्या बाबाने मला मटकी बनवून दिली बया. अगं त्याच्यात दही दूध टाकून विकायला चालले होते कुंजवनामध्ये.
मग
तुझा काळा कृष्ण कोणत्या काळ्या कोपऱ्यातून आला बया, त्यांनी बाई माठ फोडून टाकली ना.
माठ फोडली.
मग
ज्या टायमाला तो कुमाराच्या घरून मटकी आणली त्या टायमाला कशी वाजत होती बेटा?
हा अशी टन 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 टना टना टन.
आणि आता माझ्या देवानं खडा मारला, आता कशी वाजते?
हा अशी बद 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 बद.
आता भद भद वाजते.
अगं बाई तुला तेच म्हणते ना मी.
अजून दोन वर्ष चांगली वाजे, मग अशी पप पप.
खबर ए अगं त्याला काहीतरी शिकव.
हो हो ठीक आहे.
माझीच खोडी नाही सगळ्या म्हणून शिकवली छान.
कोणाचे काय केले का?
अगं मावशीबाई, त्या काळामट कृष्णानं माझी बी खोडी केली ग.
काय केलं?
कुठून आला काय आला, माझ्या लंग्याचीच नाडी तोडून नेली.
प्रकाराची नाडी तोडली.
हा
तिथं कस का हात गेल दादे जवाला?
झोपेल होती ग मी.
म्हणजे झोपेत बी कारभार करून टाकायचा का तू?
अगे mavshi, तुझा काळामत कृष्ण लई चोरटा लई भामटाय ग.
हा काय काय केलं?
माझी सुद्धा खोडी केली. अगं कुठून आला काय आला, माझा पदरच फाडला ग.
पदर फाडला. म्हणजे एवढा बेकार बेकार खोडी करतो तो. कोणाची साडी फाडतो, कोणाचा माठ फाडतो, कोणाचा दही खातो, कोणाचा काय प्रकाराची नाडी तोडतो.
अगं mavshi बाई हे बघ, तू त्याला शिकवलं तर ठीक, नाहीतर ही तुझी गोकुळ नगरी आम्ही सोडून चालले जाऊ बाया.
जाऊ नका, मी माझ्या देवाला शिकवते.
जा बाया, शिकून ये जा.
तिच्या कृष्णा कुठे ग? अरे बाळ कृष्णा,
रुलाती है. पांढरा डोळा पडे गेला. याद तुम्हारी जब जब मुझको आती है, माती है. आजा सीने से तुझको लगा लूं मैं, चीर के सीना धड़कन में छुपा लूं, पास बुलाती मेरी याद सताती गई, यार मिलाती गए, कितना सताती गए. याद तुम्हारी जब जब मुझको आती गई, माती गई. काय झालं? जा, माझा मोत्याने गुंफलेला चेंडू सोन्याचा विट्टी दांडू घेऊन ये.
सोन्यासाठी दांडू, मोत्याने गुंफलेला चेंडू. बरं ठीक आहे, मी आणून देते तुला.
हा काव बहीण गोपा,
खावा पेटीला खोका
तुला घेऊन जाय तो म्हातारा बाप्पा.
व माझ्या हातात सुपड, माझ्या हातात सुपड, तुला घेऊन जाय तो भाऊ गाव चोपड.
अगं माझ्या हातात काही ना माई, माझ्या हातात काही ना माई, तुला घेऊन जाय या गावाचा नाही.
काय काय बी बोलते का?
बरं तुमच्या खोडी माझ्याजवळ सांगितल्या आणि माझ्या देवाच्या खोडी मी कोणाजवळ न्यायच्या ग?
काय केल्या तुझ्या देवाच्या खोड्या आम्ही?
मोत्याने गुंफलेला चेंडू तो तुमच्याजवळ आहे.
हा येडी झाली का काय? आमच्या जवळ काहीच नाहीये. बघ बघ, काहीच नाही आमच्या जवळ.
चेंडू मोत्याने गुंफलेला चेंडू तो तुमच्याजवळ आहे.
आमच्या जवळ काहीच नाही, धरती करून बघ.
चला एक एक एक.
माझ्या ओटीत नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, मी घेतला नाही ग, मी लपवलं नाही ग, माझ्या ओटीत नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, मी घेतला नाही ग, मी
बघितलं नाहीये.
चेंडू नाहीये, कोणाजवळच नाहीये.
तो खोटा बोलतो. आमच्या एकी जवळ सुद्धा चेंडू नाहीये.
लबाड बोल राहिले का तुम्ही?
आम्ही लबाड का बरं बोलू?
का बरं?
हम पाहतो
हा चेंडू नाहीये.
नाहीये.
चला लाईनीनं उभी राहा, मी मोजते ना आता चेंडू. चेंडू नाहीये ना, मी मोजते आता चेंडू. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे साते चौदा, बे आठ सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस. वीसच्या वीस चेंडू देऊन टाका.
अगं ते चेंडू आहे का येडी?
मग
अगं ते देव अधिकाऱ्यांनी दिलेले स्त्री जातीला स्थळ आहे.
स्तने तुम्ही बाय, मी बी बाईच आहे.
मग बरोबर बरोबर,
बाई बाईमध्ये काही फरक?
काहीच गोष्टीचा फरक नाही.
तुम्हाला स्तन आहे.
हा
दोन मिनटं इथंच खरं खोटं करून घेऊ ना आपण. तुम्हाला स्तन आहे, मी का बरं असे चिटपट पडेल? मला अशा गोचड्यात का बरं लटकल्या? याच कारण काय?
त्याचं कारण आहे ना बाई.
काय
अगं तू वांज खोकरा आहे ना.
वांस खोकरा?
मग
मग एवढा मोठा देव मी कस काय पैदा केला?
बरोबर बोलती. तू नक्कीच राग खाऊन पैदा केला असेल.
राखीने पुरवता नाही.
तुला माहित नाही बाई, एका दिवसाची गोष्ट. मी रानात गेलती, रानगौरी आली, त्याला भाजली, त्याला एवढीच खाल्ली. तुला माहिती का मला काय झालं?
काय
सव्वा पाच मुलं झाली मला.
सौ
साडे पाच साडेपाच.
साडेपाच.
हा
अर्धा काही जडा होता व.
काय ते अर्ध बाळ माझ्या पोटात होत, आता नाहीये.
अर्धा नाही आहे का तुला ग?
हम्म.
अगं मावशी बाई, मी रानात गेली, ती रान गेली, एवढीच त्याची राग भाजून खाली. मला काय झालं माहितीये का?
काय
एसटी आणि टर्रक.
आई ग, येश टरक झालं तुला.
हा.
आपलं संभाजीनगर ते चाळीसगाव चालतं ते
नाही का, माझ्या मुलाचं नाव आहे.
एस टी टरक. हा, तुला का जेसीबी झाला? खोकल्यान मशीन टक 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 टक.
ऐ, काही पण बोलू नको.
मग
मी बी रानात गेली, रान गौरी आणली, तिला भाजली, तिची राख एवढीच खाल्ली. मला काय झालं माहितीये का?
काय?
पवन एक्सप्रेस.
प- पवन एक्सप्रेस.
मग
आई ग, मनमाड ते संभाजीनगर चालतं ते डबे सहित निघलं होतं का?
हा.
असे सटाक पटाक सटाक पटाक सटाक पटाक सटाक पटाक सटाक पटाक सटाक पटाक सटाक.
ऐ, अगं माझ्या मुलांचं नाव आहे पवन एक्सप्रेस.
काय ग, राखेने जर मुलं होतात मग नवरा करण्याची काय गरज आहे?
अगं नवरा करायची काहीच गरज नाही.
नवरा करावं, नवऱ्याच्या धाकात राहावं,
नवरा करावं, तिच्या धाकात राहणं पडतं.
त्याचे कपडे पण धुवावं लागतात.
त्याचे गंदे मंदे कपडे बी धुवा.
थोडस काय चुकलं तर लगे लय मारतो.
बघा ना,
अरे का मारणं तर जाऊ दे, र- रात्री बारा एकच्या टायमाला कुमचरतो बी तो. त्याला सोडून टाकू का मी?
अगं त्याला असा धर, असा फेकून ये. अगं आमच्यात कोणाजवळ नवरा नाहीये.
हं?
नाही, कोणाजवळ नवरा नाही. पोरीना नवरा सोडला ना तुम्ही?
सगळ्यांनी सोडला.
अगं सगळ्यांनी सोडेले. मावशी मला एक गोष्ट सांग, पहिले तू किती क्यूट होती, किती गुबुली होती, आता तुझी हालत काय करून टाकली त्यांनी? लुकडं बोंबील दिसती तू.
अरे तो काय लग्नाचा थोडी माझा.
लग्नाचा नाहीये,
अरे इंस्टाग्राम मध्ये चॅटिंग करत होती, त्याच्यातच पटून गेला तुम्हाला.
इष्टावर चॅटिंग करताना.
हा
आणि काही दिलं बिलं नाही का तुम्ही? काहीच दिसत नाही,
हा अरे कुठं काय
काहीच द्यायला नाही.
माझ गमून गेलाच.
मोबाईल गेला द्या.
हा
नवऱ्याला असं धर, असं फेकून. हम्म जाय पटक्यात जाय.
हो.
काय म्हणते तू ग मला?
ऐ,
हा
आजपासून तुझा माझा काही संबंध नाही बर का.
म्हणजे तुझा आणि माझा काही संबंध नाही म्हणजे त्याचं कारण काय?
तुम्हाला पटत नाही ना?
तुला पटत नाही? का बरं पटत नाही मी? तेव्हा कस काय पटत होती तुला? कस काय कस काय ग?
हा ना, तुम्हाला पटत नाही.
कामून
आजपासून मी तुझा नवरा नाही, तू माझी बायको नाही.
उलट झालं ना ग, उलटी फिटिंगची.
मी तुझी बायको नाही, तू माझा नवरा नाही.
का बरं नाही म्हटलं?
नाही, बिलकुल संबंध नाही आपला.
म्हणजे काय झालं असं?
सम म्हणजे तुम्हाला पटतच नाही ना. तुझं मुंडकं केवढं आहे बाबा, येल्यासारखं.
हा, आणि तेव्हा कस काय लागली होती तू माझ्या माग?
हा मग चॅटिंग चालत होती आपली.
मग
तुम्हाला पटत नाही.
असं नको करू ग.
हे हे तुझ्या नावाचं मंगळसूत्र तोडलं, चिर बोचूक, बस संबंध नाही.
ए असं नको करू ना, तुझ्यावर भलता प्रेम करतो मी.
हे अजिबात नाही. हे तुझ्या नावाच्या बांगड्या तोडल्या, किचकिच किचडा किचकिच किचडा, बस संबंध संबंध नाही आपला,
अशी काय करते का तू नखरा?
बिलकुल संबंध नाही.
ए ए
मी बोलते छिनाल रांडे मग धंद्यावाली बेश आहे, मी बेश आहे.
ए असं नको करू, मी तुझ्यावर भलता मरतो ग.
हा
हा तुझ्यावर मरतो मी.
हो हो आने से उसके आए बाहर, जाने से उसके जाए बाहर, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, महबूबा मेरी जिंदगानी है मेरी महबूबा। आने से उसके आए बाहर, जाने से उसके जाए बाहर, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, महबूबा मेरी जिंदगानी है मेरी महबूबा।
जैसे बजते हो घुंघरू कहीं पे, आके पर्वतों से जैसे जैसे हैं घुंघरू कहीं पे. पूछो तो कौन है वो मुझे की रवानी है, मेरी महबूबा महबूबा मेरी जिंदगानी है.
अरे असं नको करू.
नाही.
हे बघ,
हा काय म्हणून राहिला?
मनुराने एक वेळ एक वेळेस विचार करून पाय तू.
काय?
तो कशी गेली ना, तुझ्या जितावर छप्पन बायका करेल मी.
हा हा असं आहे का?
हा मग आणि तेवढंच नाही, तुझ्या आणि माझ्या लग्नाला किती वर्ष झाले?
चार वर्ष फक्त.
चार वर्ष ना. चार वर्षापासून तुम्ही माझ्या घरात तुझ्या डोक्याला शॅम्पू माझ्या पैशाचा, तुझ्या डोक्याला तेल माझ्या पैशाचं, तुझ्या डोक्याला पाणी सुद्धा माझ्या नळाचं.
हा हा अरे भाऊ मला समजून राहिलं, तुझ्या घराचं मी आज शॅम्पू वापरलं, तुझ्या घराचं मी तेल वापरलं, तुझ्या घराचं पाणी वापरलं, वापरून वापरून माझे केस मोठे झाले, कमरा बरोबर आले, म्हणून ते केस कापून राहिले.
हा ते संपूर्ण ते. मग मग हा मग केस नाही, त्याची कटिंगच करतो आज.
नको रे. अरे स्त्रीची इज्जत फक्त केसांवर आहे आणि ते केस कापतोय.
मग
नको रे, केस नको का,
आज तुझी कटिंगच करतो मी.
तू केसच काप आता. दोन मिनिटं थांब. तुझ्या घराचं म्या शॅम्पू वापरलं, तुझ्या घराचं तेल वापरलं, तुझ्या घराचं पाणी वापरलं, म्हणून माझे केस कापून राहिलं.
हा मग बरोबर. मग
बरं वापरून वापरूनच केस वा वाढले ना माझे.
मग
बरं चार वर्षापासून तू मला इतकं वापरलं, तुझं काय कापावं लागन? तुझे खांड खांडच करते ना मी आता.
जाते का मग तू?
नाही तुझा खिमा
अरे खिमानी तुम्हाला सोडून जाते ना, अजिबात माझ्या घराकडे यायचं नाही तू.
हा येणार नाही.
हा चालली मग.
हा अहो देव बाप्पा.
पुन्हा वाचवलं. आणला का
पळून गेला असतो रे मी सकाळी.
चेंडू? आणला का चेंडू? इथली देत नाही.
देत नाही द्या. नाही.
तुला काय बोलल्या?
काय
तुला काय बोलल्या त्या?
चेंडू देत ना भाऊ.
हा
मला छिनाल म्हणत होत्या त्या.
शिनाल
रांडे म्हणे तू धंद्यावाली येश आहे म्हणे.
आई, मी आता जातून एखादीचा खून करतो, तू आता मध्ये पडू नको.
असे भाऊ जाऊ दे ना का म्हटलं आज आहेच
नाही होत ते, पण मी टाळलं ते. मी आता मारतो.
भाऊ. जाऊ दे ना दादा, कशाला रिकाम काम करू राहिला.
कस काय जाऊ दे, कस काय जाऊ दे, कस काय जाऊ दे? त्यांना सोडलं म्हणजे मी सोडीन का तुला? मी सोडीन तुला? मी जाऊ देईन का तुला? मी जाऊ देईन का तुला? मी मारून तुला? मी मी आहे नाही इथं. मी कधी राहायचं? तू आहे नाही इथं.
खरं तो बापाच्याच पोटचा आहे का देव? चायला एवढा मार राहिला का
कुठं बसल्या त्या?
कळंबाच्या झाडाखाली.
चाल, मी मारतो त्यांना.
चलो.
Number one, number two, number three, four, five, six, seven.
हा
ही काय बोलली? ही
ही ही म्हणत होती तुझ्या देवाचा तंगड मोडून जायला पाहिजे म्हणे.
देवा, मी काहीच नाही बोलली.
थाप
चायला तू बी बोलली.
अरे बोलली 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 बोलली.
आणि हे ही म्हणत होती हा बाराच्या पोटचा आहे म्हणे देव.
मी बाराच्या पोटचा आहे. मी हे काय बोलली?
देवा, मी काय करलं?
तुझ्या आईचं कारलं.
ए मा, आता हिला वाचू देणार नाही.
अरे जाऊ दे भाऊ, कशाला रिकामं काम करू राहिला.
तू आता मध्ये पडू नको, मी हिला वाचू देत नाही.
अरे जाऊ दे ना दादा,
अरे कस काय जाऊ दे, कस काय जाऊ दे, कस काय जाऊ दे? मी वाचू देणार नाही तुला आज, तुला वाचू देणार नाही.
मारून टाक,
हा असं बोलायचं.
मारून टाक तिला. असं बोलायचं. खास माझ्या पोटचा असेल ना तर मारून टाक तिला, नाही तर असं समजन मी की तुझ्या टायमाला घाबरूनच गेले मी.
मारून टाकतो. हम्म बाय बार दिसते.
ए भाऊ मारून टाक
हा मारून टाकतो.
भाऊ, नाही तर असं समज एक अंडा खराबच निघलं.
हा हा काय खराब नाही अंडा. मी आता मारून येतो.
जा बेटा
जरा
जा.
ए बेटा, कपडे काढ.
कपडे घालू
माझा रक्त आहे ना तू?
नाही.
माझं रक्त आहे, रक्त.
एवढं वायमा रक्त नव्हता का?
बेटा, अरे बेनकोळी खायला जनावर पाहिलं का तू? तसा दिसू राहिला तू.
ते मागं जा आता, बोल नको आता.
दे.
तुझ्या मायची टेंग्याच्या पोटची.
टेंगे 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 टेंगे.
उठा. आई मी म्हणतो उठा. आई या का उठत नाही?
अरे अंड्यावर बसल्या ना त्या.
गरीबी से बुरा हाल.